नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो की पवित्र पोर्टलवर तुम्ही तुमचा सेल्फ सर्टिफाय हा जो काही फॉर्म केलेला आहे त्याची जी काय प्रिंट आहे ती प्रिंट तुम्हाला आजच चेक करायची आहे. मित्रांनो, जी काय तुम्हाला पवित्र पोर्टलवर डेट दिली होती 8/1/2026, म्हणजे 8 जानेवारी 2026 शेवटची डेट होती तुमची फॉर्म सेल्फ सर्टिफाय करण्याची. त्यामुळं तुम्हाला आजच हा फॉर्म तुम्हाला आपण काय काय चुका केल्या असतील तर त्या तुम्हाला पुन्हा त्या फॉर्ममध्ये दुरुस्त्या करायच्या आहेत आणि जर नसेल केल्या तरी तुम्ही एकदा ही जी काय तुमची सेल्फ सर्टिफायची जी काही कॉपी आलेली आहे ती तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांनी आपला Hadke Sir YouTube channel आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, जी ही काय आपली आहे ती पवित्र पोर्टलची जी काही वेबसाईट आहे ती तुम्हाला एकदा वेबसाईट चेक करायची आहे, कारण तुम्हाला चेक करायची म्हणजे तुम्हाला तुमचा फॉर्म लॉग इन करायचा आहे. आता हे जे काय दिसते पवित्र पोर्टल 2017, 2022 आणि हे आहे 2025. आता हे जेव्हा क्लिक केलं की आपल्याला आपला जो काय लॉग इन IDचा जो काय डॅशबोर्ड आहे तो आपल्याला ओपन होणार आहे. तुम्ही पाहू शकता ही जी काय आहे ती आपली टीचर रिक्रुटमेंट वेबसाईट आहे आणि ही जे काय आहे तुमचं ते हे लॉग इन ID आहे, पासवर्ड आणि टाईप कॅप्चा. अशा पद्धतीने आपल्याला हा फॉर्म ओपन करायचा आहे. तुम्ही तुमचं ते जे काय लॉग इन आहे ते लॉग इन ID password टाकून तुम्ही तुमचा फॉर्म हा ओपन करू शकताय आणि त्यानंतर जी काही प्रिंट आहे ती प्रिंट तुम्ही डाउनलोड करून घ्या. कोणी केली नसेल तर ती डाउनलोड करून घ्या, ज्यांनी केली असेल तर त्यांच्यासाठी ती प्रिंट आहे ती तुम्ही एकदा चेक करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण आपली जी काही सेल्फ सर्टिफायची जी काही प्रिंट आहे ती प्रिंट आपण आजच चेक करून घ्यायची आहे की त्या प्रिंटमध्ये काय मिस्टेक झाली आहे का, त्यानंतर प्रिंटमध्ये आपल्याला काय एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आपल्याला ॲड करायचं राहिले का किंवा काय असेल तर ती आपण एकदा पाहून घ्यायची. अशा पद्धतीने ही आपली प्रिंट आहे. ही जी काय आहे ती पवित्र पोर्टलवर जी स्वप्रमाणपत्राची प्रिंट आहे त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर पाहिलं आपण तर ही वैयक्तिक माहिती आहे. वैयक्तिक माहितीमध्ये आपला फोटो आहे, त्यानंतर बऱ्यापैकी सगळं आपलं नाव आहे, आपल्याला टेटमध्ये मार्क किती पडले ते आहेत, आपली वैवाहिक स्थिती काय आहे, त्यानंतर जे काय तर आपल्याला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आपण म्हणतो की तुम्हाला ह्या या तारखेनंतर तुमची अपत्यांची संख्या किती आहे, तुमचा उमेदवारी जी काय आहे तुमचा तर ती कोणती आहे, म्हणजे प्रवर्ग कोणता आहे, हे सर्व आहे. त्यानंतर तुमचा पत्ता आहे. आता हे खाली पाहिलं तर तुमचा हा जो काय आहे तो खाली कायमचा पत्ता आहे, इथे जो काय तो पत्ता. मग हे सर्व जे काही प्रिंट आहे ना तुम्ही एकदा चेक करा. तुमचे जे काही मुद्दे आहेत, तुमचा आधार क्रमांक, तुमची जी काय वैवाहिक स्थिती, त्यानंतर तुमचं बाकी अर्जदाराचे नाव बरोबर आहेत का, हे सर्व जे काय तुमच्या टेटमध्ये मार्क आणि तुमचा फोटो, हा काय तुमचा तो फोटो आहे हा पण एकदा तुम्ही चेक करून घ्या. अशा पद्धतीने हा पूर्ण अर्ज आहे हा तुम्हाला आजच जे काय या अर्जाचं एकूण अर्जामध्ये तुमची जी काय प्रिंट आहे ते प्रिंट बाहेर काढली तर तुम्हाला एकूण 6 पानं येत आहेत, 6 पेज येत आहेत. आणि 6 पेजमधलं हे जे काय पहिले पेज आहे, परंतु मला एक सांगायचे मित्रांनो, जी काय तुम्ही प्रिंट काढताल त्या प्रिंटवर तुम्हाला हा जो काय वॉटरमार्क दिसतोय, हा वॉटरमार्क दिसत आहे, हा वॉटरमार्क एकदा तुम्ही एकदा चेक करायचा आहे की वॉटरमार्क आले का नाही ते. अशा पद्धतीने ही जी काय प्रिंट आहे ती तुम्हाला एकदा नीट तुमचे डॉक्युमेंट घेऊन त्या प्रिंटवर जी काय आहे नोंदणी तीच नोंदणी तुमच्या मार्कशीटवर वगैरे किंवा तुमच्या डॉक्युमेंटवर आहे का ती चेक करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो जे काही दुसरं पेज आहे ते पेज आहे आपलं समांतर आरक्षण, जात प्रवर्ग किंवा इतर जो काही तपशील आहे त्याचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे जे काय 2 नंबरचं पेज आहे ते आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जे काय महाराष्ट्राचे रहिवासी डोमासाईल आहे का, अर्जदाराचा जो काही जात प्रवर्ग आहे तो आहे, त्यानंतर शारीरिक अपंगत्व, त्यानंतर भरतीसाठीचा जात संवर्ग, अशा पद्धतीने नॉन क्रिमिनल लेअर, समांतर आरक्षणमध्ये तुमचं काय आहे का, त्यामध्ये महिला आहे का, खेळाडू आहे का, हे जे काय तुमचे घटक आहेत, माजी सैनिक आहेत का किंवा पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहे का, त्यानंतर भूकंपग्रस्त आहेत का, हे जे काही मुद्दे आहेत ना, हे सगळे मुद्दे तुम्हाला येथे तुमच्या प्रिंटमधले तुम्हाला चेक करायचे आहेत. त्यानंतर तुमचं कॅटेगरी कोणती ते सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत का हे पण तुम्हाला येथे पाहायचं आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण जी काही माहिती तुम्हाला आजच चेक करायची आहे मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे ती तुम्ही पुन्हा चेक करा. खाली इतर तपशील दिलेला आहे, पाहिजे मित्रांनो, इतर तपशील दिलेला आहे. आता इतर तपशीलमध्ये काय आहे तर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील उमेदवार आहे का, त्यानंतर आत्मग्रस्त्या हस्त्या जे काय शेतकऱ्याचा मुलगा आहे का, त्यानंतर पुढे आहे स्वातंत्र्य सैनिकाचा तुम्ही जे काय आहेत ते वारस आहात का, अशा पद्धतीने हे मुद्दे आहेत. हे मुद्दे तुम्हाला आता आज तुम्हाला चेक करायचे आहे. तुमच्या जे काय हार्ड कॉपी तुमच्याकडे प्रिंट काढलेली आहे सेल्फ सर्टिफायची, हा पहा वॉटरमार्क आहे, हा वॉटरमार्क पण तुम्हाला चेक करायचा आहे की असा वॉटरमार्क आलेला आहे का. ही संपूर्ण माहिती या आज तुम्हाला चेक करायची, कसल्या पण परिस्थितीमध्ये आज करायची. तर अशा पद्धतीने हे जे काय आहे तो आरक्षण व जो काय आपला जात प्रवर्गाचा समांतर आरक्षणाचा जो काय तपशील आहे तो तुम्हाला आज इथे चेक करायचा आहे. पुढचा जो काय मुद्दा आहे तो म्हणजे तुमची शैक्षणिक अर्हता, जे काय अकॅडमिक क्वालिफिकेशन आहे तुमचं ते करायचं आहे. त्यामध्ये काय काय आहे तर तुमचं जे काय तर शैक्षणिक अर्हता आहे, त्यानंतर अर्हता, त्यानंतर तुमचं जे काय माध्यम आहे ते माध्यम चेक करायचे, तुम्ही पात्र आहात का तर येस, त्यानंतर जे काय तुमचं विद्यापीठ असेल, विद्यापीठनंतर तुमचा जे काय दिनांक आहे तुमचा निकालाचा वगैरे, हे सगळे मुद्दे तुम्हाला पाहून घ्यायचे. आणि त्यानंतर जे काय तर हे पहा तुमचं SSCचं आहे, त्यानंतर त्याच्या खाली आहे जे तर HSCचं आहे, त्यानंतर तुमचं जे काय ग्रॅज्युएशन आहे त्या खाली जे काय आहे ते पोस्ट ग्रॅज्युएशन, ह्याचा संपूर्ण तपशील तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जर कुठे पॉईंटचा फरक असेल ना तर काही एवढा प्रॉब्लेम नाही, पण 2-3 टक्क्याचा आहे जर असा फरक असेल किंवा युनिव्हर्सिटी पण तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मध्ये तुमचं हे जे काय दिसतं तुम्हाला इथे माध्यम, मित्रांनो, हे माध्यम सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला हे जे काही माध्यम आहे ना ते तुम्हाला निवडायचं आहे. हे माध्यम तुमचं कुठे, तर जे तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे पण खूप महत्त्वाचं आहे, 12वी सायन्सचं. अशा पद्धतीने जे काय आहे ना ते तुम्हाला येथे हे करायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हा तुम्हाला मुख्य विषय दिसत आहे, इथे मुख्य विषय दिसत आहे, त्यामध्ये तुमचे कोणते मुख्य विषय आहेत पदवीला ते पण तुमचे एकदा चेक करून घ्या, कारण बऱ्याच उमेदवारांचा थोडासा गोंधळ झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी अतिशय छान पद्धतीने आणि व्यवस्थितरित्या ही जी काही प्रिंट आहे तुमची ती एकदा चेक करून घ्या. ती पण मित्रांनो, हा जो काही तिसरा मुद्दा आहे आपला शैक्षणिक अर्हता, त्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या खाली जर पाहिलं तर हे जे काय आहे तुमचे लँग्वेज आहेत, कोणकोणते लँग्वेज आहेत, तुमचे SSCला कोणता लँग्वेज होता, समजा तुमचे उर्दू असतील किंवा काय येथे दिलेले आहेत, तर ते सगळ्यांचे बऱ्यापैकी नो नो येतील, ते चेक करून घ्या. आता पाहिलं तर त्या पुढचा मुद्दा पाहिला आपला, तर जी काही व्यावसायिक पात्रता आहे, व्यावसायिक पात्रता म्हणजे तुमचं D.Ed, B.Ed असेल किंवा काही M.Ed वगैरे असेल, तर अशा पद्धतीने तुमचं जे काय आहे तर ती पात्रता, तुमची प्रोफेशनल क्वालिफिकेशन पात्रता आहे तुम्हाला चेक करायची आहे. तर अशा पद्धतीने ते पहा, तुमची जी काही व्यावसायिक पात्रता आहे त्यामध्ये कम्प्युटर आहे, कम्प्युटर लिटरसीमध्ये तुमचं काय आहे तर MSc ITI असेल तुमचं. त्यानंतर जो का डिप्लोमा, डिप्लोमा म्हणजे मित्रांनो तुमचं D.Ed वगैरे, D.Ed असेल तर D.Edचं तुमचं काय माध्यम कोणतं आहे ते पण एकदा चेक करा. अशा पद्धतीने तुमचे जे काय तर निकालाचा दिनांक, गुण हे सर्व त्यामध्ये मुद्दे आहेत. त्यानंतर त्या खाली पाहिलं तर ग्रॅज्युएशन आहे. आता ते ग्रॅज्युएशन म्हणजे मित्रांनो आपल्याला असं वाटलं की आपलं पदवीचं ग्रॅज्युएशन तर नाही आहे, तर हे जे काही व्यावसायिक पात्रता आहे त्याच्यामध्ये तुमचं B.Edचा उल्लेख येथे आहे. मग B.Edचं काय तुमचं कोणत्या युनिव्हर्सिटीतून केलं आहे, तर माध्यम कोणतं, हे सर्व गोष्टी ते तुम्ही एकदा चेक करा. व्यवस्थित CGPA किंवा SGPA जे काय टक्के असतील ते योग्य पद्धतीने पहा, त्याचे फॉर्म्युले आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा पूर्ण एकदा फॉर्म, तुमचा फॉर्म जी काय आहे ही प्रिंट ती चेक करा मित्रांनो. मित्रांनो, सर्वांनी आपला हा Hadke Sir YouTube channel आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून पुढचे आपण मुद्दे पाहणार आहेत. पुढचा मुद्दा आहे आपला की तो म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय पात्रता परीक्षा म्हणजेच TET किंवा CTET. आता हे TET paper क्रमांक 1 आणि 2 ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तुमची जी प्रिंट आहे त्या प्रिंटवर तुम्ही एकदा हे चेक करा बरं, महाराष्ट्र शिक्षक पात्रता. मग आता याच्यामध्ये काही जणांची मिसमॅचचे प्रॉब्लेम आले होते, त्यांनी EO लॉगिनला रिक्वेस्ट पाठवून त्यांनी त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते त्यांनी क्लिअर केलेले आहेत, त्यांची समस्या दूर झालेली आहे. तरी असं अजून कोण असेल तर त्यांनी आजच त्यांनी हे करा आणि तुम्ही EO ऑफिसला जाऊन तुमची जी काय मिसमॅच काढून घ्या. अशा पद्धतीने तुमचं हे इथे नाव बरोबर आहे का, नाव लग्न, आता महिलांचं पाहिलं तर काही जणांचं लग्न अगोदरचं येते, काहींचं लग्नानंतरचं, पण तेथे जर तुमचं नाव बरोबर येत असेल, कोणतंही राहू द्या, अगोदर किंवा नंतरचं येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यांचं अशा पद्धतीने तुमचे टक्के वगैरे इथे येत आहेत, सगळे नंबर वगैरे येते. खाली पण पहा तुम्ही, खाली TET paper क्रमांक 2चं येते अशा पद्धतीने. आणि सगळ्यात खाली पाहिलं तर CTETचं, तर CTETमध्ये कोण येस नो असेल तर त्यांनी ते ऑप्शन बरोबर करायचा. परंतु ही जी काय तुमचं आहे TET किंवा CTET याच्यामध्ये तुम्ही तुमचा सीट क्रमांक टाकला की तुमची ॲटोमॅटिक मार्क आणि नाव येत आहे. त्यामुळे येथे तरी काय बऱ्यापैकी कोणाचा प्रॉब्लेम नसेल, फक्त मिसमॅचमध्ये बऱ्यांचं नावामध्ये प्रॉब्लेम झालेला असेल तर त्यांनी EO लॉगिनला जाऊन रिक्वेस्ट करून त्यांनी तो स्वतः जाऊन तेथे दूर केलेला असेल. हा जो काय आपला फॉर्म आहे, फॉर्म आपण सेल्फ सर्टिफाय करतोय. सेल्फ सर्टिफाय केल्यानंतर आपली जी प्रिंट आहे त्या प्रिंटमधलं हे सगळ्यात शेवटचं पेज आहे. आता ह्या पेजवर नेमकं काय आहे तर तुम्ही पाहून घ्या की स्वप्रमाणपत्र इथे लिहिलेलं आहे. स्वप्रमाणपत्र जे काय टप्पा 1, तर याच्यामध्ये तुमचं सगळं रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे. आता इथे लिहिलेलं आहे की मी अर्जामध्ये नमूद केलेली माहिती सर्व खरी आहे, माझं माध्यम वगैरे काय ते सगळं खरं आहे, हे असं आपण स्वप्रमाणपत्रित करून दिलेले आहे. मी थोडक्यात आपण प्रतिज्ञापत्र नाही का देतो की सदर व्यक्ती मीच आहे, तसं हे आहे. मग इथे त्यांनी दिलेलं आहे की काही चुकीची अथवा खोटी माहिती आढळली तर माझी जी काय ती निवड रद्द करण्यात यावी असं यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे आपली सही पण आहे मित्रांनो, आपलं नाव आहे, त्यानंतर आपला अर्जाचा इथे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे आणि आपण कधी फॉर्म सर्टिफाय केलेला आहे त्याचं संपूर्ण इथे आणि कोणत्या ब्राउझरवरनं फॉर्म सर्टिफाय केलेला आहे ते सर्व माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. ते पहा, ब्राउझरचं नेम वगैरे येते आणि दिनांक किती केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो ही जी काय आहे ना सेल्फ सर्टिफाय कॉपी खूप महत्त्वाची आहे. याच्यावरती तुमचा हे पहा सेल्फ सर्टिफायचा जो काय आहे इथे वॉटरमार्क आहे, तो वॉटरमार्क आलाय का पहा. आता काही जण म्हणतील की सर इथं स्टॅम्प आलेला नाही, नाही तो 2022-23च्या भरतीमध्ये स्टॅम्प येत होता. आता इथे 2025ची भरती आहे, याच्यामध्ये सेल्फ सर्टिफाय केले त्याच्यावरती स्टॅम्प येत नाही आहे. ज्यावेळेस आपण PCवर किंवा काही फॉर्म आपण भरत असतो त्यावेळेस तो स्टॅम्प दिसतोय, परंतु प्रिंट काढल्यानंतर हा स्टॅम्प दिसत नाही, फक्त येथे दिसतोय फक्त जे 2025चा जे वॉटरमार्क दिसतोय इथे. त्यामुळं काही हे नाही, फक्त माझं एवढंच सांगणं आहे मित्रांनो की आज लास्ट दिवस आहे, त्यामुळं आजच सर्वांनी आपली जी काही प्रिंट असेल ती प्रिंट आणि आपले डॉक्युमेंट एकदा चेक करा, काय राहिलं असेल चुकून मिसिंगनी तर ते आजच तुम्ही अनसर्टिफाय करून फॉर्म ती माहिती भरा आणि सेल्फ सर्टिफाय पुन्हा करा. मित्रांनो ही प्रिंट तुम्हाला कायम ठेवायला लागणार आहे. मित्रांनो ही जी काही सेल्फ सर्टिफायची प्रिंट आहे ती तुम्हाला कायम ठेवायला लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांनी आपला Hadke Sir YouTube channel आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.